सांगलीत पावसाचा जोर वाढल्याने कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी फुटाफुटाने वाढू लागली आहे. शहरातील आयर्विन पुलाजवळ सायंकाळी पाणी पातळी 25 फुटापर्यंत गेल्याने नागरिकात भीतीचे वातावरण आहे. शहराला पुराचा धोका निर्माण झाल्याने महापालिकेने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांच्या स्थलांतराची तयारीही पालिकेने हाती घेतली आहे. पहिल्या टप्प्यात 20 ते 25 कुटुंबियांना हलवण्याची तयारी चालवली आहे. दरम्यान आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी नदीकाठच्या नागरिकांशी संवाद साधत धीर दिला. गेल्या 2 दिवसांपासून शहरात पावसाची संततधार सुरू आहे. धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने कोयना धरणातून पाण्याचा विसर्गही वाढवण्यात आला आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. आयर्विन पुलाजवळ काल रात्री 19 फुटांवर असलेली पातळी दुपारपर्यंत 21 फूट तर सायंकाळपर्यंत 39 फुटापर्यंत गेली होती. दरम्यान जिल्हा प्रशासनाने पाणी पातळी 40 फुटांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवल्याने महापालिकेच्या यंत्रणा अलर्ट मोडवर आली. अतिरिक्त आयुक्त रोकडे यांनी तातडीने आपत्ती व्यवस्थापन प्रमुख नकुल जकाते, अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांची बैठक घेऊन सूचना केल्या. सांगली महापालिकेची मंगलधाम येथे अत्याधुनिक वॉर रूम आहे. या वॉर रूममधून सांगली आणि मिरजेतील नदीघाट आणि पूरप्रवण क्षेत्रावर CCTVच्या माध्यमातून वॉच ठेवला जात आहे. यासाठी सांगली मिरजेतील पूरपट्ट्यात महापालिकेने एकूण 13 CCTV लावले असून या माध्यमातून पूरपट्ट्यावर वॉच ठेवला जात आहे. याचबरोबर महापालिकेच्या अत्यावश्यक सेवा देणाऱ्या अधिकाऱ्यांकडे वॉकी टॉकी देण्यात आले असून या माध्यमातून क्षणाक्षणाची अपडेट वॉर रूमला मिळत आहे. याचबरोबर 3 हेल्पलाईन नंबरसुद्धा ॲक्टिव्ह करण्यात आले असून या माध्यमातून नागरिकांना मदत केली जात आहे. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या नियोजनामुळे महापालिका क्षेत्रात नागरिकांच्या वेळी स्थलांतर करण्यात आले असून आतापर्यंत महापालिकेच्या निवारा केंद्रात 30 नागरिकांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. आतापर्यंत महापालिकेने 500हून अधिक नागरिकांचे स्थलांतर केले असून 50 जनावरांचे सुद्धा स्थलांतर करण्यात आले आहे. अजूनही पाणी वाढण्याची शक्यता असल्याने महापालिका प्रशासनाने आपली सर्व तयारी ठेवली आहे.
कोयना व वारणा धरणातील विसर्ग कालपासून वाढला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यात कृष्णा व वारणा नदीतील पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. पूर्ण महाराष्ट्रभर ही स्थिती आहे, पण आपल्याकडे नेहमीच हा प्रश्न वर्षातून एकदा निर्माण होतो. यावेळेला करत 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 आपण ऑगस्ट एंडला आल्यामुळे यावर्षी हा धोका टळला असं वाटलं, पण अतिवृष्टीमुळे धरणातलं पाण्याची पातळी वाढणं, मग पाणी सोडायला लागणं, नदीच्या काठावरच्या गावांना सुरक्षित स्थळी हलवणं हे यावर्षी पण करावं लागतं आहे.
शासन प्रशासन सदैव नागरिकांच्या बरोबरच आहे. प्रशासनाशी मी सतत संपर्कात आहे. माझी विनंती एवढीच आहे की प्रशासनाच्या सूचना या आपल्या भल्यासाठी असतात आणि म्हटलं ना की शिफ्ट व्हा तर शिफ्ट व्हा, तर शिफ्टिंगच्या ठिकाणी सोयी सवलती चांगल्या असणं याची जबाबदारी शासनाची. पण नाही ना, आम्ही हलणार नाही, अजून कुठे पाणी वाढलं आहे, पाणी काय आपल्या मर्जीने वाढत नाही ना. त्यामुळे अशी सगळी काळजी आपण सगळ्यांनी घ्या. महापालिका क्षेत्रात 91 कुटुंबातील 471 नागरिकांचं आतापर्यंत स्थलांतर झालं आहे. ग्रामीण भागातही काही ठिकाणी आवश्यकता पडेल तर आवश्यकतेप्रमाणे, आपल्याला काही हौस नाही ना, जेव्हा आवश्यकता पडली तर स्थलांतरित व्हा. मी प्रशासनाच्या कंटिन्यू संपर्कात आहे आणि विशेषतः प्रशासन इतकं अलर्ट आहे की विशेषतः धरणांच्या इंजिनियर्सचं एकमेकाशी कोऑर्डिनेशन सुरू आहे, अलमट्टीशी कोऑर्डिनेशन सुरू आहे. त्यामुळे जेवढं सोडावं लागेल तेवढंच पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नागरिकांची सगळी काळजी NDRF, SDRF सगळ्यांना अलर्ट केलं आहे. पण नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, ही माझी विनंती.
काल मी ह्याच वेळेला सरकारी घाटावर आलेलो होतो, त्यावेळेला पाणी पातळी 20 फूट फक्त होती आणि आत्ता ती 36 फुटावर गेलेली आहे. म्हणजे गेल्या 24 तासामध्ये 16 फूट वाढलेली आहे. अशा पद्धतीने जर का पाणी वाढत राहिलं तर दुपारी 4 ते 5 वाजेपर्यंत 40-42 फुटापर्यंत जाण्याची शक्यता असल्यामुळं आज सकाळी मी आणि आयुक्त साहेबांनी मगरमच्छ कॉलनीला भेट दिली आणि तिथल्या लोकांना तिथून बाहेर काढायची व्यवस्था मी केलेली आहे. आत्तापासून आपण त्या मागं लागलो तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ती सगळी आपण लोकं बाहेर काढू शकू आणि त्यांना सगळ्यांना निवारा केंद्रामध्ये हलवलेलं आहे किंवा काही लोकं आपल्या नातेवाईकांच्याकडे गेले आहेत. त्यांची जनावरांचा मोठा विषय, तर जनावरं पण आता आपण बाहेर काढतोय आणि ते मार्केटयार्डामध्ये आणि वैरणाद्यामध्ये आपण शिफ्ट करायला लागलो आहे. तर जनावरही काढणं महत्त्वाचं आहे त्या भागात, ते भरपूर जनावर त्या भागामध्ये आहेत. आणि आता आम्ही या अरविंद पुलापाशी जी 36ची पातळी आहे कदाचित 4-5 वाजेपर्यंत ती 40-42पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तेव्हा नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावा आणि प्रशासनाने जे काही तुम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आपण पालन करावं एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
वॉर रूममध्ये, महानगरपालिकाच्या वॉर रूममध्ये आम्ही पूर्ण महानगरपालिका एरियामध्ये जवळपास 15 ते 20 IP based cameras लावलेले आहे. काही एरियाजमध्ये IP based आहे, काही एरियाजमध्ये वायर्ड कॅमेराज आहे. काही कॅमेराज पॅन टिल्ट झूममध्ये त्याला चेंज पण करू शकतो, काही कॅमेराज फिक्स्ड आहे. आता इथे आपण बघू शकतो, या ठिकाणी आम्ही वॉकी टॉकीजचं नियोजन पण केलं आहे. त्याच्यासोबतच स्क्रीनवर आपल्याला दिसेल की हा जे आपल्याला फुटेज दिसतंय ते एरविन पुलाची आहे. त्या ठिकाणी सध्या 37 फुटावर पाणी आहे.
तसेच ती जे आपला व्हिडिओ कॅमेरा आहे ते कृष्णा मिरज, कृष्णाघाट मिरजची फोटो आहे. त्या ठिकाणी सध्या 46.5 फुटावर पाणी आहे. त्याच्यासोबतच आपल्याकडे हे न्यू प्राईड सिनेमा हॉलच्या वरच्या कॅमेराज आहे. त्या ठिकाणी टिंबर एरिया फायर स्टेशनची आहे. त्याच्यासोबत जे काही आपला दत्त प्लॉट असेल किंवा सांगलवाडी असेल किंवा अमरधाम आणि मगरमच्छ कॉलनी, हे सगळे ठिकाणी महानगरपालिकेच्या तर्फे कॅमेराज लावलेले आहे आणि आम्ही इथेच बसून प्रत्येक गोष्टीला कोऑर्डिनेट करतो आणि प्रत्येक यंत्रणाला सांगतो.
कशा प्रकारे सर, जनतेला इथून मदत कशा प्रकारे मिळते?
इथे महानगरपालिकेचे कंट्रोल रूम आहे, जे जनतेला आम्ही 3 कॉन्टॅक्ट नंबर दिली आहे, त्याचे सगळे कॉल्स वगैरे इथेच येत आहे आणि ह्या ठिकाणी आम्ही जनतेचे जे काही प्रश्न वगैरे असेल त्याच्या पण उत्तर देतो. त्याच्यासोबतच ह्या ठिकाणी बाकी शासनाच्या बाकी यंत्रणाला, पाटबंधारे असेल किंवा पोलीस असेल किंवा ट्रॅफिक असेल, MSCB असेल, त्यांच्या पण कॉन्टॅक्ट इथूनच केला जाते.
हाँ, सबको नमस्कार.
सर, हाँ बोलिए सर.
मैं inspector Sushant Sethi, 5th battalion NDRF से हूँ. मेरा टीम जो 30 रेस्क्यूअर के साथ और पूरा इक्विपमेंट और बोट और OBM के साथ यहाँ पे स्थित है. अभी जो सिचुएशन ऐसा है कि कोयना जो डैम से पानी रिसाव होने के कारण थोड़ा यहाँ पे जलस्तर का इंक्रीज हुआ है. बट मैं सभी नागरिकों से ये उम्मीद करूँगा, यही प्रार्थना करूँगा कि कोई अफवाह को विश्वास ना करे, सतर्क रहे और जो यहाँ का जो सिविल अथॉरिटी के द्वारा और जो फोर्सेस को, रेस्क्यू फोर्सेस द्वारा जो आदेश दिया जाता है उसको माने और सही तरह से आप काम करें, आपने डरे ना. हम आप लोग के हमेशा सेवा में रहेंगे, 24 घंटा हम आपका सेवा में रहेंगे. कोई भी किस प्रकार का कोई खतरा होती है तो हम वहाँ पे जाके रेस्क्यू काम स्टार्ट करेंगे. ओके, धन्यवाद, thank you.
अभी कहाँ कहाँ पे विजिट दिया और क्या सिचुएशन है सांगली जिले में?
अभी जो सिचुएशन है अभी अंडर कंट्रोल में है. मैं कराड रोड और आयरन जो ब्रिज है वहाँ पे विजिट किया हूँ. मगरमच्छ कॉलोनी में भी मैं अभी जाने वाला हूँ. अभी जो सिचुएशन है अभी कंट्रोल में है और कोई दिक्कत ऐसा होता है तो हम उसमें हमेशा तत्पर रहेंगे.
कितनी तक जा सकती लेवल, वाटर लेवल कितना तक जा सकता है?
अभी जिस दो हिसाब से इंक्रीज हो रहा है तो अभी इतना खतरा में नहीं है और बता नहीं सकता, अगर ऊपर जो अगर बारिश होगा तो उसी हिसाब से उसका इंक्रीज हो सकता है, पर अभी तक जो है कंट्रोल में है, अभी घबराने की कोई ज़रूरत नहीं है.
सांगली येथील आयर्विन पुलाची पाण्याची पातळी हा साधारणतः 34 फूट इतकी झालेली आहे. अजूनही कोयनेतून मोठ्या प्रमाणात डिस्चार्ज सुरू असल्यामुळे पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता इरिगेशन डिपार्टमेंटने सांगितलेली आहे. आज दुपारपर्यंत साधारणतः 40 फुटापर्यंत पाणी जायची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. त्या दृष्टीनं महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासन नागरिकांना सुरक्षित ठिकाणी विस्थापित करण्याचं, स्थलांतरित करण्याचं काम सुरू केलेलं आहे. नागरिकांसाठी निवारा केंद्र महापालिकेने सुरू केलेले आहेत. तरी आपल्या घरापर्यंत पाणी येण्याची वाट न पाहता नागरिकांनी तात्काळ आपलं सुरक्षित ठिकाणी हलवावं. आपले जे काही प्रायव्हेट रूम घेतले असतील, नातेवाईक असतील किंवा महापालिकेचं निवारा केंद्र या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी जावं. सोबतच वेगवेगळ्या पुलावरून किंवा रस्त्यावरून जिथे पाणी वाहत आहे त्या पुलावरून कृपया कोणीही आपण वाहतूक करू नये, गाड्या घालू नये. पोलीस प्रशासन आणि त्या ठिकाणी बंदोबस्त लावलेलाच आहे, तरी पण आपल्या सर्वांना आव्हान आहे की आपण असं ज्या रस्त्यावरून किंवा पुलावरून पाणी वाहत आहे त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपात धोका न पत्करता गाड्या घालू नये आणि सुरक्षित ठिकाणी आपण राहावं. का अत्यावश्यक काम असेल तरच आपण कृपया रस्त्यावर यावं. अनावश्यक जे पुलावर गर्दी लोक करतात तेही करू नये. आणि महापालिकेच्या वतीनं किंवा प्रशासनाच्या वतीनं जे अधिकृत माहिती पुराबाबत दिली जाते त्यावर विश्वास ठेवावा, अफवावर कोणीही कृपया विश्वास ठेवू नये.
आम्ही रुमाली वहाँ जा रहे।
क्या कौन से सामान बन सकते हैं?
कल रात से बंद थी, रात से कल सब बंद के रखे थे, अभी नहीं कर दिए।
कितने लोग का गए यहाँ के?
यहाँ के तो गए तो 10-12 घर के गए सब।
तुम्हारे खुद व्यवस्था करेंगे?
नहीं नहीं ना, महानगर पालिका वाले करें।
हाँ।
सच हम ही गए नहीं वहाँ, उन्होंने भी करी, गाड़ियाँ सब उनके चाहिए, उन्होंने पसार ले जा रही, कल रात से उन्होंने चाहिए सब करने लगी उन्होंने महानगर पालिका।